या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic, root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, Yeola.
Yeola न्यूजच्या पंचनामा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आणि सध्या नाशिक जिल्ह्यामध्ये चर्चा होते ते दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची, कारण की एकीकडे नाशिकमध्ये अद्यापही महायुतीचा उमेदवार ठरेना, मात्र दिंडोरी लोकसभामध्ये महायुतीचा उमेदवारही ठरला आहे आणि प्रचारही सुरू झाला आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचे भगरे यांनी तगडं आव्हान उभं केलं आहे. आम्ही काल एक व्हिडिओ टाकला होता, तो फक्त एक विश्लेषण होतं की भारतीताई पवार यांचा विजय कसा सुकर होईल. मात्र त्याच्यावरच्या प्रतिक्रिया बघता काही प्रतिक्रिया अशा होत्या की जनतेमध्ये जाऊन तुम्ही सर्वे करा, म्हणून आम्ही आज जनतेमध्ये, येवल्यातील जनतेमध्ये आलो आहे आणि सर्वेचं काम हाती घेतलं आहे. <clears throat> जनतेच्या काय भावना आहेत या जाणून घेणार आहोत. या ठिकाणी येवला तालुका चालक मालक असोसिएशन आहे, हे सर्वसामान्य नागरिक आहेत, हे कुठल्याही पक्षाचे पदाधिकारी नाहीत. यांच्या काय भावना आहेत, भारतीताई पवार असेल किंवा त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार असतील भगरे सर, यांच्याबद्दल काय भावना आहेत, भारतीताई पवार खरंच येतील का किंवा येणार नाही, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तात्या, तुमचं नाव सांगा आणि मला एक सांगा, आता लोकसभा निवडणुकीमध्ये जे भारतीताई पवारांनी काम केलं आहे किंवा आता जे नवीन उमेदवार आहेत भगरे सर, कशी स्पर्धा होईल आणि काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
प्रथम महायुतीच्या भारतीताई पवार यांनी जसा छत्रपती संभाजीनगरमध्ये येवल्यापासून तर छत्रपती संभाजीनगरपर्यंत चौपदरीकरण रोड केलेला आहे, तसा रोड त्यांनी आमच्या वाहतूकदारांसाठी मालेगाव ते कोपरगावपर्यंत चौपदरीकरण रोड झाला पाहिजे, त्यामुळं ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल. दुसरी गोष्ट, आमच्या टेम्पो स्टँडसाठी आम्हाला जागा नाही आहे. RTO साहेब येतात, गाड्यांवर केसेस करतात, गाड्या काढा म्हणतात, मामाला गाडीवाल्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. हे आमची भारतीताईंनी आमचे काही हे जे कामं केले तर भारतीताईला निवडून यायला प्रश्नच नाही, आम्ही भारतीताईलाच मत देणार आहे. त्याच्यानंतर भारतीताईंनी आम्हाला टोल फ्री करायला पाहिजे. येवल्यापासून 7 किलोमीटर अंतरावर टोल आहे.
तुमची मागणी टोल फ्रीची आहे, मात्र जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत भास्कर भगरे आणि त्यांना जनतेमधून पाठिंबा मिळतोय आणि एकीकडे तुम्ही म्हणताय की आम्ही भारतीताईंना मतदान करू, नेमकी जनमत काय आहे? आणि तुम्ही जे मागणी केली, टोल फ्रीची मागणी केली आहे, त्यानंतर रस्त्याची मागणी केली आहे, तुमचा चालक मालकांचा एक प्रश्न आहे की तुम्हाला येवल्यामध्ये चांगलं जागा नाही आहे, हे तुम्ही प्रश्न मांडा. पण एक माझा सरळ प्रश्न आहे की भास्कर भगरे निवडून येतील की भारतीताई पवार निवडून येतील?
भास्कर भगरे आम्ही यांना ओळखतच नाही, पहिली गोष्ट त्यांचं पहिल्यांदा आम्ही नाव ऐकलं. भारतीताई आम्हाला यांच्यापेक्षा जवळ आहे. 5 वर्षापासून भारतीताईंनी शेतकऱ्यांचे प्रश्न केंद्रापर्यंत मांडले.
आता काल परवा कांद्याची निर्यात खुली केली, ती भारतीताईमुळंच झाली. म्हणजे शेतकरी शेतकरी सुखावला, सुखी असेल शेतकरी तर समाधी राहील जनता.
पण तो निर्णय इलेक्शनच्या तोंडावर झाला असं वाटत नाही का?
नाही नाही नाही, इलेक्शन तोंडावर नाही झाला.
असो, आपल्यासोबत आणखी काही चालक मालक संघटनेचे पदाधिकारी आहेत. काय सांगाल, तुमचं नाव सांगा आणि काय वाटतं तुम्हाला, भारतीताई पवार या निवडून येतील की भगरे सर निवडून येतील?
भारतीताईंचं योगदान सगळं चांगलंच आहे. 2-5 वर्षापासून त्या केंद्राशी लढते आहे आपल्या महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी, इतर काही गोष्टींसाठी, मग कांदा निर्यात असो का अजून कडले काही प्रश्न असो त्याच्यासाठी ते योगदान करत्या. परंतु आमच्या येवल्या तालुक्यामधून जो महामार्ग गेला आहे अतिमोठा, त्याची रस्त्याची पुरपत कमी असल्यामुळं आमच्या येवल्यामध्ये एक बालिका गमावलेली आहे आणि तिचं दुःख सगळ्यांना झालं आहे, आमच्या गाड्यावाल्यांना सर्वांना दुःख झालं आहे. पण त्याचा प्रतिनिधी सरकार, केंद्र सरकार हे महामार्ग मोठा असल्यामुळं एक तर बायपास बी टाकत नाही आणि किंवा उड्डाणपूल बी टाकत नाही आणि सिग्नलची चर्चा चालू झालेली आहे, पण सिग्नल टाकून आम्हाला गाड्यावाल्यांना काही वाटत नाही बुवा का एवढा प्रतिसाद भेटेल सिग्नलपासून, कारण ट्रॉफिक इतकी वाढती का 8-8 4-4 घंटे ट्रॉफिकची नो चान्स होतो, माणसा साधारण माणूससुद्धा रस्ता क्रॉस करू शकत नाही आणि त्याची हानी आमच्या गाडीवाल्यांवर आल्यामुळं आम्हाला स्थानिक जागा नाही, आमच्या परपंचाचा चालायचा खूप मोठा अडचणीत विभाग आलेला आहे आणि भारतीतांनी एवढा प्रश्न सोडावा अशी आमची इच्छा आहे आणि त्यांना सहानुभूती म्हणून सांगतो का येणार त्याच, त्याच्याबद्दल दुमत नाही.
तुम्ही असं म्हणताय की मूलभूत प्रश्न आहेत, तुमच्या चालक मालकांचे रस्त्याचे प्रश्न आहेत, एकीकडे केंद्र सरकारवर तुम्ही नाराजगी पण दाखवताय, दुसरीकडे म्हणताय भारतीताई पवार ह्याच निवडून येतील. काय तुम्हाला वाटतंय?
असं आहे, केंद्र सरकारच्या सगळे सरकार युती याच्यात सगळं केंद्र सरकारच्या हातात आहे. मग काही वर्षापासून बायपासचं जागा आखणी झालेली आहे, तरी पण त्या बायपासचा बी काही चर्चा नाही आणि उड्डाणपुलाची चर्चा नाही.
कांदा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे आपला नाशिक दिंडोरीमध्ये. कांद्यावर शेतकरी वर्ग प्रचंड नाराज आहे. ज्या चॅनलच्या प्रतिक्रिया बघता आणि शेतकरी वर्ग पूर्ण संतापलेला आहे भारती पवारांवर असो नाही तर केंद्र सरकारवर असेल तरी. आणि भगरे सर जे आहेत त्यांनी चांगलं तगडं आव्हान उभं केलेलं आहे, जन्म त्यांच्या बाजूने जाताना दिसतोय. काय वाटतं तुम्हाला दोघांमध्ये काय स्पर्धा होईल?
मी केंद्र सरकारला एवढंच बोलू इच्छित की आमच्या गाडीवाल्यांच्या सगळ्या चालक मालक संघटनेच्या सगळ्यांच्या वतीने का जो सरकार कांद्याविषयी असा निर्णय घेतो रात्रीतून अचानक तर असा निर्णय घेऊ नये त्यांनी, कारण सर्वसाधारण एकर 2 एकर 4 एकरवाले शेतकरी ओन्ली वन नाशिक जिल्ह्यात फक्त कांदाच लावता आणि त्यांनी तो मार्ग रात्रीतून बदलल्यामुळं शेतकऱ्यांवर अफाट संकट कोसळतं. कांदा असो, द्राक्षे असो, अजून एखादा काही दुसरा पीक असो, आणि त्यांचे असे जे अचानक निर्णय आहे ते कृपया करून सरकारने, केंद्र सरकारने घेऊ नये अशी आमच्या गाडीवाल्यांच्या वतीने सगळे सरकारला, भारतीताईंना प्रार्थना आहे आमची. आणि अटीतटीचा महागाई आहे, अटीतटीच्या महागाईमध्ये गरीब सामान्य माणूस एक भाव जरी थोडा इकडे तिकडे झाला तर त्याचे स्वप्न सगळे मातीचूर होत्या. एवढं सरकारने, भारतीताईंनी लक्षात घेऊन सरकार आपल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय काळजीपूर्वक पाऊल उचलावा.
आपल्याकडे आणखी काही नागरिक आहेत या ठिकाणी. काही मला सांगा, आता वातावरण खूप पेटलेलं आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आहे, यामध्ये महायुतीचे उमेदवार आहेत भारती पवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत भास्कर भगरे. सर्वात पहिले मला एक सांगा की जे आम्ही काल एक व्हिडिओ टाकला होता की भारती पवार या निवडून येणार, सुखकर मार्ग होणार, मात्र त्याच्यावरच्या आलेल्या कमेंटमुळं आज आम्ही जनतेमध्ये आलो आहे. मला एक सांगा, काय तुमची भावना आहे? एकाच सरळ प्रश्नात विचारतो, भारतीताई पवार की भगरे सर?
म्हणजे भारतीताई पवारांना जे भुजबळ साहेबांनी जे मार्गदर्शन दिलेलं आहे, जे येवल्यामध्ये जे विकास कामं झालेले ते भारतीताईंनी आल्यानंतर पुढं जो विकास थांबलेला आहे तो पुढं न्यावा, हीच आमची भारतीताईंना विनंती राहील. आणि येवल्यावर जे भुजबळ साहेबांनी जे लक्ष केंद्रित केलं होतं त्याच पद्धतीने भारतीताईंनी बी लक्ष केंद्रित करावं आणि सगळ्यांचे मार्ग सुकर करावा, हीच त्यांना आमची विनंती राहील.
काय वाटतं तुम्हाला, भगरे सर येतील की भारतीताई?
भगरे सर तर आमच्या येवला तालुक्यामध्ये प्रसिद्धच नाही ना. जे भारतीताई 5 वर्षापासून केंद्र सरकारमध्ये आहे, जे गोरगरीब जनतेसाठी जे त्यांनी काम केलेलं आहे ते सगळ्यांना ज्ञात आहे. पण आता जे भगरे साहेब आहे आम्ही पहिल्यांदाच नाव ऐकतोय.
पण त्यांचं आता एकंदरीत दिंडोरी असेल, तिकडं त्या भागात चांदवड असेल, या भागात पाठिंबा मिळतोय त्यांना. येवल्यामध्ये पण चांगला प्रतिसाद मिळतोय. काय वाटतं, दोघांमध्ये कोण निवडून येणार?
दोघांमध्ये जे भारतीताई जास्त कारण प्रसिद्ध म्हणजे केंद्रामध्ये तेच आहे, त्यामुळे येवला तालुक्यात निश्चितमध्ये त्यांना जास्त मतदान राहील हे अशी आम्हाला खात्री आहे.
काय सांगाल? मला एक सांगा की आता दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचं वातावरण खूप तापलेलं आहे. एकीकडे केंद्र सरकारच्या मोठमोठ्या जाहिराती आपण पाहत असाल, दुसरीकडे ग्रामीण भागामध्ये कांदा प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. कांद्याहून शेतकरी वर्ग प्रचंड नाराज आहे. तरी आपण काही म्हणताय की भारती पवार या निवडून येतील, कशा निवडून येतील ते मला सांगा.
माझं नाव कृष्णा हरिभाऊ लावरे आहे. तर माझं म्हणणं असं आहे की केंद्र सरकारने जो कांदा निर्यात बंदी करतात तर ती बंदी केली नाही पाहिजे, कारण येवला तालुक्याचा पूर्ण जो काही लेखाजोखा आहे तो पूर्ण कांद्यावर आहे. जर कांद्याला भाव नसला तर येवला तालुका धंदा किंवा काही बिझनेस असो त्या बाबतीत मागं पडून जातो. तर मला केंद्र सरकारला एवढंच सांगायचं आहे का कांदा निर्यात बंद करू नये, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे. शेतकरी खुश तर सगळे खुश राहतात. मला एवढंच सांगूशी वाटतं.
काय वाटतं, कुठल्या मुद्द्यावर भारतीताईंना मतदान केलं पाहिजे आणि कुठल्या मुद्द्यावर नाही केलं पाहिजे? दुसरा प्रश्न, कुठल्या मुद्द्यावर भगरेंना मतदान केलं पाहिजे किंवा कुठल्या मुद्द्यावर नाही केलं पाहिजे?
आता भगरे सरांचा काही परिचय नाही आहे, तसा भारतीय आपल्या संपर्कात 5 वर्षापासून आहे. तर मला असं वाटतं का येवल्या तालुक्यात 100% भारतीताईंना जास्तीत जास्त मतदान पडते.
पण नुसतं लाटेवर तर चालत नाही. आता लाट पूर्वी मोदीजींची होती, आता तर लाट थोडी विरोधात गेलेली, तरी तुम्ही मतदान करणार?
नाही, 100% आम्ही भारतीताईंनाच मतदान करू. जरी लाट कोणची असू पण येणार तर भारतीताईच.
एकंदरीत जनमताचा कौल काही आहे. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. चाचा, क्या कहेंगे, कौन चुन के आएंगे?
अरे बोलने का जरा.
बोलो, क्या कौन चुन के आएंगे? भगरे सर आएंगे या भारती पवार आएंगे?
भारती पवार येतील.
दोन शब्दासाठी तुम्ही या.
भगरे सर आएंगे या भारती पवार आएंगे?
भारती पवार है.
का क्यों? वो तो भाजपा की है और फिर भी आप कह रहे हो?
5 साल अच्छा काम.
हाँ, 5 साल अच्छा काम किया उन्होंने.
क्या काम किया आपके लिए? रास्ते बनाए, सड़क बनाए, क्या बनाए आपके लिए?
अपने मोहल्ले में भी काम करे हुए है, गली में भी काम करे हुए है, रास्ते के भी.
सब लोग तो यही कह रहे हैं की भारती ताई पड़ने वाली है, गिरने वाली है. आप
भारती पवार भाई आएंगे.
इकडे काही विषय असे आहेत की जनसामान्यांचा कौल असा आहे की भारती पवार या पडण्याची शक्यता आहे. मात्र सर्वसामान्य मतदार आहेत, काही ट्रान्सपोर्ट युनियनचे आपले सदस्य आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की भारती पवार या निवडून येऊ शकतात. याचं काय झालं, आम्ही काल एक व्हिडिओ टाकला होता आणि व्हिडिओच्या खालच्या कमेंट्स आम्ही वाचल्या. या ठिकाणी असं वाटलं की प्रतिक्रिया खूपच विरोधात आहे. मात्र जनमत काही ठिकाणी भारतीताईंच्या बाजूने आहे, काही ठिकाणी भगरे सरांच्या बाजूने आहे. अशाच आपण ठिकठिकाण गाव खेड्यावरचा पंचनामा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा पाहणार आहोत. सायंकाळी आपण अंदरसूल या ठिकाणी जाणार आहोत. या ठिकाणी अंदरसूल येथील शेतकऱ्यांच्या, तेथील नागरिकांच्या, व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तर ताज्या अचूक निष्पक्ष बातम्यांसाठी पाहत राहा SK9 Yeola news आणि आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून सत्य जगासमोर येईल. धन्यवाद.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.